नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत जेवणानंतर बडीशेप व खडीसाखर खाण्याचे फायदे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्टार्ट करू. तर जेवणानंतर बडीशेप व खडीसाखर खाण्याचे फायदे. तर भारतातील अनेक लोक जेवणानंतर बडीशेप खातात. अनेक ठिकाणी आपल्याला दिसतं की लोक जेवणानंतर बडीशेप व साखर खातात. तर आपल्याला प्रश्न पडलाच असेल, बडीशेप व साखर लोक नेमकं का खातात? तर आज आपण त्याचे फायदे जाणून घेणार आहोत. बडीशेप व साखर खाण्याचे फायदे. बडीशेपमुळे पचनक्रिया सुधारते. आपण जे बडीशेप व साखर खातो त्यामुळे जी आपली पचनक्रिया आहे ती चांगल्या प्रकारे काम करते व काही काही व्यक्तींना पचन जे आपण खातो ते पचन होत नाही, तर त्यांनी आवर्जून जेवणानंतर बडीशेप व साखर खायला पाहिजे, ज्यामुळे त्यांची पचनक्रिया आहे ती सुधारते. त्यानंतर जो आपल्या तोंडाचा दुर्गंध आहे तो येत नाही. बडीशेप व खडीसाखर जेवणानंतर खाल्ल्यानंतर त्यांच्या तोंडाचा वास येत नाही. त्यानंतर जे आपलं हिमोग्लोबिन आहे ते वाढण्यास मदत होते. त्यानंतर खडीसाखर हे वजन कमी करण्यास मदत करते. त्यानंतर शरीरातील जी थकवा आहे, काही काही व्यक्तींना कमजोरी थकवा असतो, तो बडीशेप व खडीसाखर सोबत खाल्ल्यामुळे तो जे शरीराचा थकवा आहे तो दूर होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे बडीशेप व खडीसाखर खाण्याचे फायदे आहेत. तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच आम्ही नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर घेऊन येत असतो. तर धन्यवाद मित्रांनो.